प्रकाश महाजनची बोला अरे हा कोण मुंबईचा फौजदार आणून तुम्ही बसवलाय हो आमचा मोर्चा काढण्याचा अधिकार सुद्धा नाही म्हणतो धमकी देतो अरे <laughs> तू मोर्चा काढण्याचा अधिकार जरंग्याला जो अधिकार आहे तोच तुला अधिकार आहे त्याच्याहून जास्त अधिकार तुला नाही तुझ्या राज ठाकरेला नाही ना समजा की चोट पे सांगतो तू अरे बोलला तर तुला सांगतो मी

सरावरती आपण सरावरती सरावरती पाचही आपण